नमस्कार मैत्रिणींनो, मी varsha, varsha fashion मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे तुम्ही बघू शकता, ब्लाऊज पीसचा कपडा आहे आणि गोणीचा कपडा घेतलेला आहे. त्याचं माप तुम्हाला स्क्रीनवर पण येईलच. व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता आणि आवडला तर लाईक नक्की करा. ओके, तर बघा बावीस बाय नऊ इंचाचा आपण हा असा रेक्टँगल कट करून घेतलेला आहे. ओके.
अशा पद्धतीने आपली फायनली छोटीशी सुंदर अशी बॅग, पर्स किंवा मग टिफिन बॉक्ससाठी pishavi बनवून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती झटपट आणि अगदी कमी वेळामध्ये आपली ही pishavi बनवून तयार झालेली आहे आणि ते आपण म्हणजे वेस्ट कपडा पडलेला होता त्यापासून तयार केलेली आहे. तर आहे की नाही मस्त? मग व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.